वस्तु प्रस्तुत वेणुनादलहरी निर्वाण निर्व्याकुलम् स्तत्रास्तत्र निरुद्ध विविलसत् गोपी सहस्राव्रतम् न्यस्तान्यस्तनतापवर्गमखिलो दारं किशोराकृति कृष्णत्वदीय पदपंकज पंजरान्ते
विनायक बापूजी
अद्यैव मे विशतु मानसराजहंस.
यांचे भाऊ तिथे आश्रमात होते, आश्रमात राहायचे. काय म्हणता?
प्राण प्रयाण समये कपवाथ पित्ते कंठावरोधन विधो स्मरणं कुतस्ते.
हो हो हो, मी बोलतो उद्या
वंशी विभूषित करा नवनीरदाभा पीतांबरादरुणबिंब फलादरोष्ठा पूर्णेन्दु सुंदर मुखार दरविंद नेत्रात् कृष्णात् परम किमपि तत्त्व अहं न जाने. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. भ्रजे व्रजे कमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं तदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गनङ्गसागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरम्. अज्ञानं तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. धन्य धन्य सेनाबाई, धन्य धन्य सेनाबाई, धन्य धन्य सेनाबाई, धन्य धन्य सेनाबाई.
धन्य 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 सेनाबाई, धन्य धन्य सेनाबाई, धन्य धन्य सेनाबाई, धन्य धन्य सेनाबाई. हो, तुमच्या चरणी माझे डोई, तुमच्या चरणी माझे डोई,
तुमच्या चरणी माझे डोई, तुमच्या चरणी माझे डोई.
हो, तुमच्या चरणी माझे डोई, तुमच्या चरणी माझे डोई,
तुमच्या चरणी माझे डोई, तुमच्या चरणी माझे डोई.
माझा केला अंगीकार, माझा केला अंगीकार, माझा केला अंगीकार, माझा केला अंगीकार.
माझा केला अंगीकार, माझा केला अंगीकार, माझा केला अंगीकार, माझा केला अंगीकार.
जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्षगाथा, तुझ्या पायरीशी सदा नम्र माथा. नवे फूल अश्वत्थ वृक्षास आले, तुझे गीत ओवी सवे वेद झाले. तुझ्या शब्द शब्दात सायुज्यनाथा, तुझ्या पायरीशी सदा नम्र माथा. तुझ्या मंदिरी आर्त जीवास तृप्ती, तुझ्या दर्शने लोक स्वानंद घेती. श्रुती धन्य झाल्या तुझे गीत गाता, तुझ्या पायरीशी सदा नम्र माथा. आज या ठिकाणी आपण सर्व कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय अविनाश दादा लोणारकर उपाख्य पूर्वाश्रमीचे कैवल्यवासी अरुण अण्णा वालचंद शिंदे या बाबांच्या दशक्रिया विधीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित झालेले आहात. द्वारिकाधीश श्रीकृष्ण मंदिर श्रीकृष्ण मंदिराच्या या सुंदर अशा प्रांगणामध्ये संपन्न होत असलेला हा कीर्तनरूपी सोहळा आणि या संपूर्ण आश्रमाचे संचालक आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर उपाध्य कुलभूषण माझे हितक्ष मार्गदर्शक गुरुतुल्य विद्वतरत्न आचार्य प्रवर श्री मोठे बाबा शास्त्री, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं ज्यांनी सुंदर असं आयोजन केलं असा संपूर्ण लोणारकर परिवार तसेच संपूर्ण शिंदे परिवार, या शिंदे परिवारामध्ये काही ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींचं विशेष सहकार्य आहे आणि कैवल्यवासी अण्णांचे ते आप्तेष्ट आहेत असे या ठिकाणी उपस्थित असलेले सद्भक्त श्री विनायक बापूजी वालचंद शिंदे, त्याचप्रमाणे सद्भक्त श्री हिरालाल महादू शिंदे, त्याचप्रमाणे सद्भक्त श्री सुरेश वालचंद शिंदे, सद्भक्त श्री हेमंत अरुण शिंदे, त्याचप्रमाणे पहिलवान सद्भक्त श्री राजेंद्र वालचंद शिंदे, त्याचप्रमाणे ज्यांचे पिताश्री कैवल्यवासी अरुण अण्णा यांचे सुपुत्र माझे स्नेही सन्मित्र आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय श्री रविराज दादा लोणारकर उपाख्य रवींद्र अरुण शिंदे, ते नाव काही घ्यायची गरज नाही पण असो, कारण ते आता आमच्यामध्ये आले म्हणजे ते आमचे झाले ना, हे नाव काही टाकायची गरज नव्हती, असो पुढच्या वेळेस लक्षात ठेवायचं. तर असो, आता हे झालं तुमच्या पद्धतीने, आमच्या पद्धतीने घेतो जरा.
या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धे प्रातस्मरणीय संत महंत महंत श्री कमळाकर बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धे प्रातस्मरणीय आचार्य श्री
माधेराज भाऊ.
माधेराज बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय महंत श्री बायराज बाबाजी, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे लाडके स्नेही आदरणीय श्री पप्पू दादा, त्याचप्रमाणे माझे विद्यागुरुबंधू ज्येष्ठ श्रेष्ठ महंत सावखेड गंगाचे बाबा महंत श्री कृष्णराज बाबाजी लोणारकर, त्याचप्रमाणे आमचे आदरणीय सर्व संत महंत ज्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी ही सेवेची कीर्तनाची सेवा प्राप्त झाली, असे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आमचे बबलू दादा उपाख्य रविराज दादा, तुमचे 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 तुम्ही रविराज दादा म्हणता का? बबलू दादाच म्हणता ना? हां. त्याचप्रमाणे आमचे दुसरे स्नेही आमचे सन्मित्र आदरणीय श्री आमचे भूषण दादाजी, या सर्व संत महंतांना दंडवत प्रणाम करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी काही ज्येष्ठ तपस्विनी आहेत, आमच्या अक्का आहेत, आमच्या तपस्विनी ताई आहेत, त्याचप्रमाणे आमच्या सर्व तपस्विनी माता भगिनी आहेत, आमच्या यमुना ताई आहेत, सर्व माता भगिनी सर्वांना दंडवत प्रणाम करतो. कोणाचं नाव घ्यायचं राहिलं का? नाही ना? खालच्यांचं झालं, आता वरचे राहिले. या ठिकाणी माझे स्नेही ज्यांची अखंड हरिनाम सप्त्यामध्ये माझी ओळख झाली, त्याच गावामध्ये मी बी राहतो, त्याच गावात ते पण राहतात. मलाही माहिती नाही की आमच्या गावामध्ये मृदुंगमणी आहेत आणि त्यांनाही माहिती नाही की आपल्या गावामध्ये बुवा आला कीर्तनकार, पण आता माहिती झालं. असो, असे आमच्या गावाचं भूषण असलेले, त्यांचं नावच भूषण आहे, असे आमचे पंचक्रोशीचंच नव्हे तर संपूर्ण पारोळा तालुक्याचं आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्याचं भूषण असलेले हरिभक्तपरायण मृदुंगाचार्य भूषण महाराज पाटील, त्याचप्रमाणे आमचे दुसरे स्नेही आदरणीय श्री हरिभक्तपरायण आमचे हा आमचे दादा अनिल महाराज पाडळदेकर, त्यांनी मला त्यांच्या नावाचा अर्थ मागच सांगितला होता. माझं नाव अनिल आहे म्हणे, मी काहीच नाही म्हणत नाही म्हणे, काही म्हटलं का अनिल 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 असं त्यांनी त्यांच्या नावाचा अर्थ सांगितला, म्हणजे ते नाही म्हणत नाहीत. त्याचप्रमाणे उत्कृष्ट अशी साथ मला ज्यांच्या माध्यमातून मिळत आहे असं उत्कृष्ट भजनी मंडळ या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी संप्रदायातील मला सहकार्य करण्यासाठी सौंदाणे या गावातले काही वारकरी संप्रदायातील वडजई वडजई सौंदाणे या ठिकाणाहून आलेले आमचे सर्व हरिभक्तपरायण महाराज मंडळी, गायनाचार्य विनेकरी बाबा, सगळे महाराज मंडळी, तुमचं नाव काय काय सांगून द्या, काय गरज नाही, ठीक आहे ठीक आहे. असं भजनी मंडळाचं नाव बरं, हरिभक्तपरायण भजनी मंडळ, सगळ्यांचे या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्यांचं नाव मी अगोदरच घ्यायला पाहिजे होतं परंतु ते बोलण्याच्या अभावात राहिलं, त्यांचंही नाव घेणं गरजेचं आहे. त्यांचं जर नाव घेतलं नाही तर ते माझा आवाज बंद करून टाकतील आणि म्हणून त्यांचंही नाव घेणं गरजेचं आहे. असे आमचे आई एकविरा साऊंड सिस्टीमचे मालक सौंदाण्याचे आमचे साऊंड सिस्टीमवाले दादा, सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो. दादांनाही या ठिकाणी त्या-, त्यांचे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तर अशा पद्धतीने हा सोहळा आपल्याला अगदी आनंदाच्या आनंदात या ठिकाणी संपन्न करायचा आहे. त्याचप्रमाणे अजून काही शिंदे परिवारातील काही आमच्या या ठिकाणी माता भगिनी बसलेल्या आहेत, आमच्या बालगोपाळ मित्रमंडळी सगळेजण या ठिकाणी बसलेले आहेत. अपेक्षा होती की मोहाडीमध्ये कार्यक्रम आहे तर या ठिकाणी बसायला जागा मिळणार नाही, कारण की कमी लोकांमध्ये कार्यक्रम करायची सवय मलाही राहिली नाही आता, परंतु असो. आणि या ठिकाणी बोलायचं म्हणजे पहिले तर मी घाबरलेलोच होतो, कारण आता ज्या ठिकाणी एखादा सूर्य असतो, सूर्य चमक, सम-, चमकत आहे आणि त्या सूर्याच्या समोर काजव्याने आपली बत्ती लावावी हे जरा चुकीचं आहे. या ठिकाणी आदरणीय आचार्य श्री बाबाजी आहेत. बाबाजींनी या ठिकाणी संपूर्ण मोहाडी गावालाच नव्हे तर संपूर्ण धुळे परिसराला, संपूर्ण धुळे जिल्ह्याला ज्ञानदान केलेलं आहे. आणि अशा बाबांच्या समोर मी बोलणं हे उचित नाही, परंतु लेकरांनी बोबडं बोलावं आणि मायबापांनी ते कौतुक ऐकावं, अगदी तशातला हा प्रकार आहे. या ठिकाणी अण्णांच्या माध्यमातून आज आपण हा कीर्तनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न करीत आहोत. तर जे काही तोडके मोडके बोल आहेत ते आपण सर्वांनी उदार अंतःकरणाने स्वीकारावेत अशी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा. माझी वाणी
तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा. भगवंताचं नामस्मरण आपल्याला या ठिकाणी करायचंय. मग म्हटले या भारत भूमीमध्ये अनंत अवतार झालेत, अनंत अवतार झालेत. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे,
भक्ता कारणे,
हरी हो, अनंत अवतार झालेत, अनंत अवतार झालेत. मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना विचारलं, म्हटले अवतार किती झाले? म्हटले अनंत झाले. मग म्हटले असा एखादा अवतार सांगा की ज्याला मर्यादा नाही, अमर्यादा आहे, पूर्ण पुरुषोत्तम आहे. त्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज म्हणतात की जैसा द्वापारीचा श्रीकृष्ण चक्रवर्ती, द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण भगवंताने अवतार धारण केला. मग ज्ञानेश्वर माऊलींना विचारलं, म्हटले असा एखादा अवतार सांगा की ज्याला मर्यादा नाही, अमर्यादा आहे, पूर्ण पुरुषोत्तम आहे. त्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे व्यासांची आखुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी, तुका म्हणे तुझ सोडविना कुणी एका चक्र.
एका जग पाणी वाचोनिया, एका जग पाणी वाचोनिया, एका जग पाणी वाचोनिया, एका जग पाणी वाचोनिया. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी. एका जग पाणी वाचोनिया, एका जग पाणी वाचोनिया, एका जग पाणी वाचोनिया, एका जग पाणी वाचोनिया.
तुका म्हणे तुझ सोडविना कुणी एका चक्रपाणी वांचोनिया. चक्र म्हणजे सुदर्शन चक्र, पाणी म्हणजे हात, आणि ज्याने हातामध्ये सुदर्शन चक्र धारण केलेला आहे असा जो प्रभू परमात्मा आहे तोच तुमचं आमचं रक्षण करू शकतो, उद्धार करू शकतो. जगाच्या पाठीवर दुसरा तिसरा कुणीही करू शकत नाही. मग दोन अवतार या भारतभूमीमध्ये झाले, एक देवतेचा अवतार, एक परमेश्वराचा अवतार, एक पूर्ण पुरुषोत्तम, एक मर्यादा पुरुषोत्तम. मग मर्यादा पुरुषोत्तम कसा आहे? जननी जन्मभूमीस्य स्वर्गादपि गरीयसी, हे वाक्य त्यांचं आहे. कोणाचं? प्रभू रामचंद्र. त्यांनी या भारतभूमीमध्ये अवतार धारण केला आणि अवतार धारण केल्यानंतर तो अवतार कसा होता? पूर्ण पुरुषोत्तम होता, अमर्या अमर्याद होता. कसा होता? मर्यादा पुरुषोत्तम होता. आणि मर्यादा पुरुषोत्तम असलेला प्रभू रामचंद्रांचा अवतार. परंतु माणसालाही मर्यादा असते, परंतु माणसं मर्यादा पाळतात का हो? बसलेल्यांनी उत्तर द्या, नुसतं माझ्याकडे पाहू नका. तब्येत बरी ना तुमची? झोप नाही लागत आहे ना? जाऊ का मी घरी? नाही ना? मग बोलत जा. हा, माणसालाही मर्यादा असते, परंतु माणसं मर्यादा पाळतात का? पाळतात का? बोलत जा. माहिती तुम्हाला दुःख झालेलं आहे, मान्य करतो, परंतु कीर्तन जे आहे हे कीर्तन आपल्याला श्रवण करायचं आहे. आणि कीर्तन हे नुसतं मी सांगायचं आणि तुम्ही ऐकायचं असं नाही, मी बोलायचं आणि तुम्ही उत्तर द्यायचं, त्याचं नाव कीर्तन. आलं का लक्षात? हा, तर मग माणसालाही मर्यादा असते, परंतु माणसं मर्यादा पाळतात का? पाळतात का? नाही पाळत ना. एकदा काय झालं, एक माझा शिष्य मला भेटायला आला, म्हणे बाबा, म्हटलं काय?
म्हणे भलत्या भानगडी होई राहण्यात म्हणे गरमा अहिराणी समजस ना पटास नाही. हा, थोडंसं अण्णांचं दुःख बाजूला ठेवू आणि आपण आपल्या पद्धतीने. मग म्हटलं भांडणं का बरं होत आहे? आता तर लग्न झालं तुझं, लोकांना बायको भेटत नाही, तुला भेटली तर तुला सांभाळता येत नाही, काय करू म्हणे बाबा. म्हणे सहाच महिने झाले लग्न. म्हटलं सहा महिने झाले तर मग व्यवस्थित शिर आहे, मग भांडणाचं कारण असेल ना, एका हाताने टाळी वाजते का? म्हणे काय नाही बाबा, तुम्हाला तर माहिती म्हणे स्वयंपाक नीट बनवत नाही म्हणे, रोजच्या भानगडी चालू आहेत म्हणे. म्हटलं तेवढीच अडचण आहे ना? म्हणे हो. म्हटलं अजून काही आहे का? म्हणे नाही. म्हटलं एक काम एक काम कर. म्हणे काय? म्हटलं मी तुला एक मंत्र सांगतो. म्हणे मंत्र? म्हटलं हो. मंत्र म्हटल्यानंतर लगेच कान टावकरले त्यांनी. कान पुढं कर म्हटलं. कान पुढं केले आणि कान पुढे केल्यानंतर मी त्याच्या कानामध्ये एक मंत्र सांगितला. तो मंत्र कोणता होता? त्याचा कान त्यांनी कान पुढे केल्यानंतर मी त्याला सांगितलं, कधी अन्नाला नाव ठेवायचं नाही. ऐकू आलं? काय होतं? कोणत्या अन्नाला? मोहाडीच्या? मग हा अन्नाला म्हणजे पदार्थाला कधीही नाव ठेवायचं नाही म्हणे. बस एवढंच म्हटलं, इथलं ते लय जाय. मग गेला घरी. घरी गेल्यानंतर परिस्थिती चांगली होती तुमच्यासारखी. डायनिंग टेबलवर बसला जेवायला आणि सकाळी सकाळीच भांडणं झालेले होते. आला, बायकोने तांब्या आणला, जरा जोऱ्यातच ठेवला, त्या तांब्यातल्या पाण्याने बाहेर उडी मारली. आता आणि बायकांचा राग कशावर निघतो? भांड्यांवर. बाईचा स्वभाव जर पाहायचा असेल तर घरातले भांडे तपासा. फक्त माझं नाव नका सांगा बरं का. <laughs> मग झालं काय, आता घरी गेला. घरी गेल्यानंतर जेवायला बसला डायनिंग टेबलवर. बायकोने तांब्या आणला आणि तांब्या आणल्यानंतर तांब्या ठेवला. त्यानंतर बायकोने ताट आणलं आणि ताट आणल्यानंतर ताट ठेवलं समोर. भाजी होती पनीरची, चपाती होती, भात होता, अजून काही होतं. त्याने चपाती तोडली, भाजीमध्ये बुडवली आणि घास तोंडामध्ये टाकला. आणि त्यावेळेस त्याला माझा शब्द आठवला. शब्द काय होता? हा, मग घास तोंडामध्ये टाकला आणि घास तोंडामध्ये टाकल्यानंतर बायकोकडे बघून मोठ्या प्रेमाने म्हणतो, वा सब्जी तो बडी सुंदर बनाई तुमने आज, काय भाजी बनवली म्हणे, काय चव आहे म्हणे तुझ्या हाताला. तसं बायकोने अजून डोळे मोठे केले. बायको म्हणते, जवळ मी रांधस तवय तुमले गोड नाही लागस म्हणे.
आज ती शेजारी गुबेंडी भाजी दिली ते काय मकडाई राहीना मग. माणसालाही मर्यादा असते, परंतु माणसं मर्यादा पाळतात का हो? पाळतात का माणसं मर्यादा? बोलत जा, पाळत नाहीत ना. आपण एवढेच आहेत. तुम्ही हसले बिन रडले बिन काही बी नाही केलं तरी आपण एवढेच राहणार आहेत. हा, मग तसं प्रभू रामचंद्रांचा अवतार कसा आहे? मर्यादा पुरुषोत्तम आहे. बोलिले वाल्मिक तैसेची करीन, वर्तुनी दावीन नामा म्हणे, वर्तुनी दावीन नामा म्हणे. बोलिले वाल्मिक तैसेची करीन, बोलिले वाल्मिक तैसेची करीन, वर्तुनी दावीन नामा, बोलिले वाल्मिक तैसेची करीन, वर्तुनी दाविल नामा म्हणे. ज्याप्रमाणे वाल्मिकी ऋषींनी ग्रंथ लिहिला त्याचप्रमाणे प्रभू रामचंद्रांचं विहरण होतं, वर्तन होतं, मर्यादा होती. मग या पुढे जाऊन सांगतो, मग प्रभू परमात्म्याचा अवतार कसा आहे? तर अव्यक्तमंत परमेश्वरापासून साकार झालेला प्रभू परमात्मा कृष्ण परमात्मा त्याने अवतार धारण केला आणि तो अवतार अमर्याद आहे. बघा तुम्ही राम आणि कृष्ण, राम आणि कृष्ण, राम या अक्षरामध्ये एकही अक्षर वाकडं नाहीये. आहे का एक तरी अक्षर वाकडं आहे का? नाही. आणि जसं अक्षर वाकडं नाही तसं कार्य सुद्धा वाकडं नाहीये. कृष्ण परमात्म्याचं बघा बरं, एक तरी अक्षर सरळ आहे का? एक तरी अक्षर दाखवून द्या मला तुम्ही सरळ. हा, एकही अक्षर सरळ नाही. महाभारताच्या युद्धाची तयारी झाली आणि आता महाभारताच्या युद्धाची तयारी झाल्यानंतर त्या ठिकाणी युद्ध ठरलं. श्रीकृष्ण परमात्मा द्वारकेमध्ये पहुडलेले आहेत आणि भगवंत आता त्या ठिकाणी पहुडलेले असताना त्या ठिकाणी.